कमीपणा कसला आला मराठी बद्दल बोलल्यानंतर तुम्ही लगेच कोणतरी म्हणता की हे संकुचित कशासाठी पडा या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटतं त्यांच्या राज्याबद्दल वाटत जगामधला मोठा सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा मोठा पुतळा कुठे बांधावा असा जर पंतप्रधान वाटतं तो गुजरातमध्ये बांधावा असा वाटतो कुठची सिटी आत्ता बांधता येते स्मार्ट काय नाही कुठची सिटी गिफ्ट सिटी गिफ्ट सिटी जर आमच्या पंतप्रधानांना समजा असं वाटत आहे की बाबा ती गुजरातमध्ये बांधावी महाराष्ट्रात ता नको तामिळनाडूमध्ये नको बंगालमध्ये नको अजून कुठे नको हिऱ्यांचा व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतं की बाबा गुजरातमध्ये घ्यावा असं वाटतोय घ्यावा त्यांनी माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल जर समजा प्रेम लपवता येत नसेल तुम्ही आम्ही का लपवतोय अनेकांना वाटू शकतं की बघितलं राज ठाकरेंनी पंतप्रधानांवरची टीका केली टीका नाहीये जो मूळ माणूस आतला आहे त्याला प्रत्येकाला आपल्या राज्याबद्दल आपल्या माणसांबद्दल आपल्या भाषेबद्दल प्रेम आहे तुम्ही का लपवताय ज्या राज्यामध्ये मी राहतो त्या राज्यामध्ये माझ्या इकडचा मराठी माणूस ज्या वेळेला एखादं घर घ्यायला जातो आणि तिकडच्या जा एखाद्या जैन सोसायटीमधला माणूस सांगतो की मराठी माणसाला घर देणार नाही काय करायचं मी तामिळनाडूमध्ये करून दाखवा पश्चिम बंगालमध्ये करून दाखवा असं गुजरातमध्ये करून दाखवा आसाममध्ये करून दाखवा आंध्र प्रदेशमध्ये करून दाखवा केरळामध्ये करून दाखवा की तिकडच्या स्थानिक माणसाला घर दिलं जात नाही पैसे असून सुद्धा हे महाराष्ट्रात काय होतं कारण आमचं बोटचे पे धोरण आम्हीच पहिले मागे हटतो नसेल जागा त्याच्याकडे आता काय बिल्डिंग कशासाठी जागा असताना परवडत असताना कोणाला वाटत कोण म्हणतं की मराठी माणसाकडे पैसे नाही येत हे स्वतःच्या गल्लीच्या बाहेर पडत नाहीत ते तर्क मांडत असतात की मराठी माणसाकडे एकदा महाराष्ट्र फिरा मग तुम्हाला कळेल मराठी माणूस कुठे आहे